Hello, welcome back to Bhupali's kitchen. आजची Recipe आहे कढीपत्त्याची पारंपरिक चटणी. कढीपत्त्याची चटणी या पद्धतीने केली तर सर्वजण आवडीने नक्की खातील. कढीपत्त्यात व्हिटॅमिन सी असल्याने तो केसांसाठी, त्वचेसाठी आणि रक्ताभिसरणासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चटणी बनवण्यासाठी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, सुकं खोबरं, एक मूठभर शेंगदाणे, जिरं आणि कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. सुकं खोबरं किसून घेतलं आहे. ताजा कढीपत्ता तो स्वच्छ धुवून उन्हात न सुकवता तो कागदावर किंवा कापडावर ठेवून सुकवून घेतला आहे, जेणेकरून त्याचा हिरवा रंग कायम राहील. एका कढईत दोन चमचे तेल घेऊन कढीपत्त्याची पाने कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतली आहेत. त्यामुळे कढीपत्त्याचा रंग हिरवा राहील व त्यातील पाण्याचा अंश कमी होऊन चटणी खूप काळ टिकेल. कढीपत्ता मंद आचेवर साधारणतः दोन ते तीन मिनिटं परतून घेतला आहे. त्यानंतर कढईत एक चमचा तेल घेऊन त्यात जिरं, हिंग, जिरं, हिंग, लसूण, खोबरं आणि शेंगदाणे घालून तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. कढीपत्ता करपू नये यासाठी तो मध्यम आचेवरच परतून घ्यायचा आहे.
पहिल्यांदा फक्त कढीपत्त्याची पाने मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहेत. कढीपत्ता बारीक वाटून झाल्यानंतर त्यात भाजलेले मिश्रण, लाल तिखट आणि आवश्यकतेनुसार मीठ घालून जाडंभरडं वाटून घेतलं आहे. चटणी डब्यातून काढताना ओल्या चमच्यामुळे किंवा ओल्या हातामुळे ती लवकर खराब होण्याची शक्यता असते. यासाठी चटणीचे छोटे छोटे गोळे करून ते हवाबंद बरणीत भरून ठेवतात. अशा नवनवीन हेल्दी पारंपरिक रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.